सोलापूर जिल्हा इथून जवळजवळ 300 ते 350 किलोमीटर असेल.
गाडी यायला लागल्या का? गाडी जर असतील तर घराने बसा, सगळे घर आपले गचागच घराने घुसा.
आम्ही महिला फक्त एक साध्या साध्या घरातल्या साध्या राहणाऱ्या महिला आहेत. आम्ही धाडस करून, आम्ही वाहन करून आम्ही 30 ते 40 महिला इथपर्यंत फक्त दादांसाठी आलोय. आम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही दादांसाठी आलोय, आम्ही आमच्या लेकराबाळांसाठी इथपर्यंत आलोय. दादा, आम्ही कुठलाच मराठा मावळा म्हणू शकत नाही की मी इथं दादांसाठी आलोय. जर तुम्ही मराठ्यांना तसं म्हणत, मराठ्यांना जर तुम्ही म्हणत असाल ना मी दादांसाठीच आलोय, तर ते चुकीचं आहे.
पाटाकडून गाड्या नेऊ नका
तुम्ही स्वतःसाठी इथं आलाय, तुम्ही स्वतःच्या मुलांबाळांसाठी इथं आलाय, एवढं लक्षात असू द्या.
आणि पाटाकडे ज्या गेलेल्या आहेत त्या आत्ताच निघू शकतात. पाणी हे पावसाचं पाणी इथं
अहो,
ताई, बाहेर भरपूर पाऊस आहे, प्रवास करत आलात, या सगळ्या परिस्थितीत रस्ते देखील आंतरवाली सराटीच्या अडवले गेलेले आहेत, भीती वाटत नाही का?
चिखल झाल्यावर निघणार नाहीत. नुसता वापस घ्या, रिवाज सगळ्या पाटाकडच्या गाड्या सगळ्या रिवाज घ्या. इकडं आपल्या सभेच्या ग्राउंड कडून गाड्या जाऊ द्या बाहेर.
भीती वाटायची गरजच नाही, कारण आम्ही येतानाच परिस्थिती बघितली.
ए मग तोंड चिटकलं रे, तुम्ही आपलं तुम्ही पकडून सांगा, घ्या ही माहिती तिकडे.
महाराज गड जिंकायला जाताना रस्त्यांचा विचार कधीच करत नव्हते हो. तर आम्ही इथे येण्यासाठी आमच्यासाठी सुद्धा आरक्षण म्हणजे एक गड आहे. आम्ही सुद्धा हा जिंकायला तयार आहोत, आम्ही सुद्धा त्या वाटेवर आहे सध्या.
पाऊस असो का टेकवा.
सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते की कॅनॉल साईडला ज्या गाड्या उभ्या केलेल्या आहेत, पार्किंग केलेल्या आहेत, त्या सर्व गाड्या या अंतरवाली सराटीच्या आणि नालेवाडी रोडला घेऊन यायच्या आहेत, कारण की पावसातच घेऊन या, पाऊस उघडल्यानंतर चिखलामधून त्या गाड्या निघणार नाही.
महाराजांनी कधीच विचार केला नाही मला तो गड जिंकायला जायचं आणि तिथं रस्ता कसा आहे, त्यामुळे आम्ही कधीच विचार केला नाही. सरकारला दिसलं पण असेल, अहो एक महामार्ग बंद केला म्हणून काय झालं, लाखो महामार्ग तयार केला. आज मराठी सामर्थ्यवंत आहे. त्यामुळे तुम्ही रस्ता जरी बंद केला, काय जरी बंद केला, तुम्ही आडवे जरी झोपला ना, तुमच्या नरड्यावर बसून आम्ही इथपर्यंत येऊ शकतो.
सरकारला काय इशारा करणार? सरकारला
सरकारला इशारा, मराठ्यांची गरज सुद्धा नाही सरकारला इशारा करायची, कारण मला वाटते सरकार तेवढं हुशार असूच शकेल, कारण तो सरकार आहे.
सर्वांना विनंती की आपल्या सर्व गाड्या या सभास्थळाकडे घेऊन जायच्या आहेत, त्या रस्त्याने उभ्या करायच्या आहेत.
सरकारला तेवढी बुद्धी असेलच की आपण आरक्षण द्यायचं का नाही.
सर्वांना नम्र विनंती की कॅनॉल साईडला ज्या गाड्या उभ्या आहेत त्या सभास्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर घेऊन जायच्या आहेत.
फक्त सरकारने ही चेष्टा लावली, हा सगळा खेळ लावलाय, पण हा खेळ नाही, या खेळाचा कधी महाखेळ होऊ शकतो ना, सरकारला सुद्धा कल्पना नाही.
सध्या पडत्या पाऊस
त्यामुळे सरकारनं असा विचार करू नये की बाबा
सरकार मनोजदादांच्या पाठीमागची गर्दी कमी व्हावी, आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मिटू नये म्हणून प्रयत्न करताय का?
सभेकडे जाणाऱ्या रस्त्याला आपल्या गाड्या उभ्या करायच्या आहेत आणि भांबेरी अंतरवाली या रोडवर सुद्धा गाड्या उभ्या केल्या तरी हरकत नाही, असा दादांचा आदेश आहे.
सरकारचा तसाच काहीसा प्रयत्न सरकारचा तसाच काहीसा प्रयत्न दिसतोय समोर, कारण सरकारला जरी वाटत असतं ना बाबा गर्दी कमी व्हावी किंवा मनोज जरांगे पाटलांची जर काळजी वाटत असती ना, सरकारनं काल महामार्ग बंदच केला नसता.
ज्या कॅनॉल साईडला गाड्या उभ्या आहेत त्या गाड्या तात्काळ हलवा, कारण की पाऊस उघडल्यानंतर त्या चिखलातून निघणार नाही.
सरकारला हे सगळं आंदोलन चिघळवायचं आहे, सरकारला सगळ्या जातीवाद करायचा आहे, सरकारला भांडणं लावायचं जाती धर्म, त्यामुळे तर सरकार सगळा खेळ मांडतंय, डावपेच दिसतंय सरकार सगळं.
हात जोडून विनंती आहे सरकारला.
मग लोकसभा निवडणुकीत सरकारला धडा शिकवला का तुम्ही?
सरकारला आता
विजू भैया लाडक यांच्या शेतात काही गाड्या उभ्या आहेत, त्या गाड्या या पडत्या पावसात
शिकवलाच, पण सरकारला त्याचा पण काही फरक पडला असं वाटत नाही आम्हाला. पण सरकारला नक्कीच एक ना
येणाऱ्या
रोडवर
एक दिवस
निवडणुकीत धडा शिकवणार का सरकारला?
घेऊन यायच्या आहेत, नंतर त्या गाड्या निघणार नाहीत.
सरकारला, मराठा सरकारला
सर्व गाडी
आरक्षण नाही
काय,
चालकांनी
मिळालं तर धडा
अहो
त्या गाड्या आपल्या बाहेर घ्यायच्या आहेत.
शिकवू.
मराठा सरकारला काय, सरकारच्या बापाला सुद्धा धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
पण आता सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, योजना आणलेली आहे महिलांसाठी एक, जेणेकरून कुठं जाणार नाही मतदान आणि आम्हीच पुन्हा राज्य स्थापन करू, महिला आमच्या सोबत आहेत असं सरकार म्हणतंय.
दादाची विनंती आहे की पाऊस उघडल्यानंतर गाड्या काढा, आता काही गाड्या काढू नका. थांबायची गरज पडली तर अंतरवलीला थांबा, काही अडचण नाही.
मुख्यमंत्री म्हणतायत की सगळ्या महिला या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत.
जरांगे पाटलांना या महिला लाडक्या बहिणी कुणाला साथ देणार?
अजिबात नाही, चुकीचं आहे.
अजिबात नाही. आमच्यासाठी फक्त आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आम्हाला सरकार, राजकारण, निवडणुका, इलेक्शन आम्हाला काहीच महत्वाचं नाही.
आरक्षण द्या.
आम्हाला कुठलंच इलेक्शन महत्वाचं नाही, आम्हाला कुठलीच योजना महत्वाची नाही. फक्त आम्हाला आमचं आरक्षण आणि आमचा लढा फक्त आरक्षणासाठी.
मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्रातल्या महिला ह्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत की जरांगे पाटलांच्या?
अहो पण तुम्ही, अहो सरकार, शिंदे आणि फडणवीस सरकार, तुम्ही
फडणवीस, शिंदे, मोदीचं पैसे खावायचं त्यांच्याकडून
शांत बसा ना.
हा, बोला, एक एक तुम्ही त्यांचं झालं बोला.
शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार, तुम्हाला एक माझी विनंती आहे, तुम्ही म्हणून चालत नाही की आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहे. आम्ही म्हणायला पाहिजे की तुम्ही आमच्या लाडके भाऊ आहेत.
तुम्ही आमचे लाडके भाऊ आहे.
आम्ही म्हणतोय ना, फक्त बाप, आमचा बाप, भाऊ, मित्र, सखा बांधव कोण असेल ना, फक्त आणि फक्त जरांगे पाटीलच आमचे आहेत.
पाटीलच आहे. तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी.
आणि मराठ्यांना आपलं असं व्हायला नको की हत्ती गेला आणि शेपूट राहिला. आपल्या आरक्षणापर्यंत आपण जी वाटचाल करतोय ना, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, एकजुटीनं सगळ्यांनी एक व्हा. तुमच्या आपण जी काय येतोय ना, एकमेकांना सहाय्य करा. गाड्यांसाठी कुठली कुठलीही गोष्ट असेल तर एकमेकांना सहाय्य करा की आपल्यातच आपण आज इथे येतोय, आपणच पाटलांचं ऐकलं तर सरकारला पण कळेल बाबा मराठा समाज किती पाटलांचं ऐकवते. आपण एकमेकात भांडण करू नका, व्यवस्थित या, व्यवस्थित जा. आपणच ह्या सगळ्यांना साथ दिली ना तरच आपण पुढे जाऊ शकतो ना, आपली एकजूट ह्या समोर दिसू शकते सरकारला. त्यामुळे माझी एक विनंती आहे सरकारला आणि एक सांगते सरकारला, सरकार मराठा फक्त इथं जातीचा
सरकार आहे शिंदे साहेब
या ठिकाणी ताई तुम्ही सोलापूरहून आलेला आहेत, वडीगोद्री आंतरवली सराटीत येणारा रस्ता आहे, तुम्ही कसं पोहोचला ते आंतरवली सराटीत, कुठून रस्ते शोधले?
आम्ही एकदा घरून जर निघालो ना, आमचं फक्त आमचा बाप, आमचा बाप म्हणजे आमचा देव माणूसच आमच्यासाठी. आता इथं मी म्हणलं ना, पुण्यभूमी ह्या आंतरवालीपेक्षा कमी नाही आहे. आमचा आज देव जर आमच्यापाशी येत असेल तर त्याच्या चरणाशी यायला आम्हाला वाट रस्ता काहीच बघायची गरज नाही. आम्ही कसंही इथं पोहोचू शकतो. आमचं पाटील इथंच नाही, आज कुठेही जरी जाऊन उपोषणाला बसले ना, आम्ही तिथं जाऊच शकतो. कारण सरकारला एक इशारा, आम्ही महिला आहे, आम्ही अडाणी अशिक्षित महिला आहे, तरी आम्ही इथं पोहोचू शकतो. तर विचार करा तुम्ही, असे समाजात काही लोक आहेत ते सुशिक्षित आहेत, मर्द मावरे मराठे, ते कुठेपर्यंत पोहोचू शकतील ना ह्याचा तुम्ही विचार करा. आणि तुमच्या एक ना एक दिवस तुमच्या छताडावर बसून नाही आरक्षणाच्या तोफा वाजवल्या ना तर नावाचे मराठी ना होत आम्ही.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय
स्वप्नात नव्हते ती घडले. जरांगे दादाच्या रूपात शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आले. बटाटूच्या भाजीला, बटाटूच्या भाजीला खोबरं घालते किसून. अहो मोठमोठ्या पुढाऱ्याने विनंती करते जरांगे दादाला आरक्षण द्या तुम्ही मनापासून.
जय शिवाजी.
किती महिला आलाय तुम्ही,
20 20 महिला.
कुठून आलाय,
सोलापूर जिल्हा, तालुका मोहोळ, गाव अर्जुन सोंड.
येथून आला.
काय सरकारकडे काय विनंती करणार आहेत?
आमची
बाहेर पाऊस येतोय, एवढ्या संकटावर मात करून तुम्ही आंतरवली सराटीत पोहोचला.
लेकरा बाळासाठी आमच्या फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे.
इथून आम्ही आलेलो आहोत.
जरांगे दादाच्या जीव घेणं खेळ खेळू नका, आम्हाला आरक्षण द्या.
कोण कोण जरांगे पाटलांसोबत जीव घेणा खेळ खेळतंय?
सरकार, शिंदे सरकार, फडणवीस सरकार.
हा.
1000 रुपये देऊन लाडक्या बहिणीला राखी बांधायला पाठवली म्हणून, आम्ही राखी बांधली म्हणून त्यांनी काय नाही त्याला पैसे दे म्हणून गेला नाही आम्ही.
आम्हाला पैशाची गरज नाही.
आम्हाला दुबळ्या भावाची नुसती दशी पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, त्याचा आम्हाला 5 पैसे नको.
नको आम्हाला.
सरकारला एक विनंती आहे, सगळ्या योजना बंद करून मराठ्यांना आरक्षण द्या.
द्या.
वयोश्री योजना, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना बंद करून मराठ्यांना आरक्षण द्या.
काय सुद्धा नको आम्हाला. आम्हाला मतदानचे सुद्धा काही त्यांनी कसले तर पैसे दिले तर आम्ही त्या पैशाला लाचार होणार ना हो. जरांगे दादाने धोंडा जर ठेवला तर त्याला मतदान आम्ही देणार आहोत. एक दगड जरी ठेवला तर त्या दगडाला मतदान टाकणार आहोत. आणि त्यांनी आमच्याजवळ माणसं आणून उभारला, कोणी पैसे दिले तर आम्ही त्यांना मतदान करणार ना आहोत.
मराठ्याची मुलं एक एक मार्कासाठी कमी होऊन माघारी येते, त्यावेळेस त्या आईच्या मनाला काय वाटतं ते आज विचारा आम्हाला.
चालले की रडत यायला लागली. हा, म्हणून म्हणलं.
या ठिकाणी आपण पाहतोय सोलापूर जिल्ह्यातून हे महिला भगिनी या मराठा रणरागिणी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि कडाडलेले आहेत सरकारच्या विरोधात. त्यांनी आवाज बुलंद केलेला आहे. अतिशय ताकदीनं त्या जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. आणि मित्रो, या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या महिला भगिनी आहेत, दादांच्या सोबत आहेत आणि खंबीरपणे दादांच्या सोबत राहण्याचा निर्धार आणि निश्चय त्यांनी केलेला आहे. आपण पाहतोय आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर बघितलं तर बाहेर पाऊस आहे, परंतु या पावसाची पर्वा न करता प्रचंड संख्येने सगळा समाज एकत्रित आलेला आहे.
या ढोंग्या सरकारचं करायचं काय? या ढोंग्या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. कोणासाठी रे कोणासाठी?
जरांगे दादा या वाघासाठी,
कोणासाठी रे कोणासाठी?
जरांगे दादा या वाघासाठी,
वाघाची धडपड कोणासाठी?
मराठा मावळ्यासाठी,
वाघाची धडपड कुणासाठी?
मराठा मावळ्यासाठी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.